दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी शिक्षकांचे 3 लाख पळवले. मंठा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील भर दुपारची घटना. शिक्षकाने मुलीच्या लग्नासाठी बँकेतून 3 लाख रुपये काढले. ही रक्कम एका पिशवीत ठेवली आणि दुचाकीने घरी जाण्यास निघाले. वाटेतच चोरट्यांनी पैसे ठेवलेली पिशवी लंपास केली. मंगळवारी दुपारी 3:15च्या सुमारास ही घटना घडली. घटनेची सविस्तर माहिती अशी: मंठा येथील ब्राह्मण गल्लीतील रहिवासी शिक्षक वसंत सुधाकर देशपांडे यांनी मंगळवारी दुपारी 3:15च्या दरम्यान स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतून मुलीच्या लग्न असल्याने 3 लाख रुपये काढले. दुचाकीच्या हँडलला पैसे ठेवलेली पिशवी लटकवली व घराकडे निघाले. वाटेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात 3:15च्या सुमारास पानटपरीवर ते थांबले. तेथून पाण्याची बॉटल घेत असताना एका काळ्या रंगाच्या दुचाकीवर दोन जण आले. मागे बसल्याने देशपांडे यांच्या दुचाकीला लावलेली पैशाची पिशवी उचलली आणि विडोळी फाट्याकड पसार झाले. देशपांडे यांच्या तक्रारीवरून मंठा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.